नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण पाहणार आहोत संपूर्ण महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या तुमच्या मनातल्या तुमच्या उत्सुकतेच्या एका विषयाची. आज 3 महिन्यानंतर uddhav thackeray विरुद्ध eknath shinde खटला सुरू झाला. हा खटला uddhav thackeray विरुद्ध eknath shinde यांच्याबद्दलचा दुसरा खटला होता. याचा पहिला खटला सुरू झाला होता पक्षांतर्गत संबंधीचा, तो सुप्रीम कोर्टामध्ये अनेक महिन्यापासून प्रलंबित आहे, किंबहुना त्याला आपण पडूनच आहे असं म्हणता येईल आणि त्याकडे अजूनही न्यायाधीशांचं लक्ष गेलंच नाही. आज आपण बघणार आहोत दुसरा खटला म्हणजेच शिवसेनेच्या नावाविषयी आणि निशाणी विषयाचा आहे. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी.
राष्ट्रपतींनी एक निर्णय दिला तर त्यामध्ये सुप्रीम कोर्ट हस्तक्षेप करू शकतं का, राज्यपालांना निर्देश देऊ शकतं का, याविषयीची ती सुनावणी होती. आणि शिवसेनेच्या खटल्यातले जे न्यायमूर्ती होते सूर्यकांत, हे त्या खंडपीठावर सुद्धा होते, त्या घटनापीठावर होते. त्यामुळे ते या uddhav thackeray विरुद्ध शिंदे खटल्याची सुनावणी ऑगस्ट महिन्यात घेऊ शकले नाहीत. त्यांनी शब्द दिला होता की आपण ऑगस्ट महिन्यात ही सुनावणी घेऊ, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत निकाल लागून राहील. पण आता ऑक्टोबर महिना आलेला आहे, त्यानंतर जुलै महिन्यानंतर सुनावणी आज होती 8 ऑक्टोबरला. आजही या सुनावणीबाबत तारीखच पडलेली आहे, हे लक्षात घ्या. तारीख पे तारीख. कोर्टामध्ये गेल्यावर काय होतं तर तारखा मिळतात असं विनोदाने म्हटलं जातं, किंवा एक जुनी म्हण आहे, कोर्टाची पायरी शहाण्यांनी चढू नये. तशीच अवस्था खालपासून वरपर्यंत सगळ्या कोर्टात असते. खरं तर हा जो खटला आहे शिवसेनेची निशाणी आणि नावाविषयीचा, हा फेब्रुवारी 2023 मधला आहे, लक्षात घ्या. फेब्रुवारी 2023 मध्ये सुप्रीम कोर्टाने शिवसेनेचं नाव आणि निशाणी धनुष्यबाण ही एकनाथ शिंदेना दिली. त्याविरुद्ध उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितली. त्यानंतर अनेक महिने त्याची सुनावणी झाली नाही. थेट फेब्रुवारीनंतर सप्टेंबरमध्ये सुनावणी झाली आणि झालं काय तर पुन्हा तारीख पडली. सप्टेंबर 2023 नंतर 24 साल गेलं, मध्ये सुनावणी झाली नाही. बोर्डावर तारीख लागली ती जुलै 25ची, ज्याचा मी मगाशी उल्लेख केला. जुलै 25मध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत ज्यांच्या समोर ही सुनावणी होती, ज्यांच्या खंडपीठासमोर खरं तर, त्यांनी असं सांगितलं की आपण ऑगस्टमध्ये करू, जे ऑगस्टमध्ये झालं नाही. काय का त्याचं कारण मी मगाशी काही वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं. आता आज तारीख देण्यात आलेली आहे 12 नोव्हेंबर आणि त्यानंतर म्हणजे 12, 13, 14 नोव्हेंबर 3 दिवसात ही सुनावणी पूर्ण होईल असं उद्धव ठाकरेंच्या वकिलांचं म्हणणं आहे. असीम सरोदे यांनी ते मीडियाला सांगितलेलं आहे. त्यांचा असा अंदाज आहे की 12 तारखेला खरोखरच 12 नोव्हेंबरला ही सुनावणी सुरू झाली तर 3 दिवस 12, 13, 14 सलगपणे चालेल आणि सुनावणी संपेल आणि जो काय कोर्टाचा निकाल लागायचा तो 12, 13, 14ला जरी नाही आला तरी पुढच्या महिन्याभरात येऊ शकतो, म्हणजे डिसेंबरपर्यंत येऊ शकतो. याचा अर्थ महापालिका निवडणुकीआधी हा निकाल लागणार नाव आणि निशाणीविषयीचा. तो कोणाच्या बाजूने जातो ही उत्सुकता आहे. हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने जाईल असं उद्धव ठाकरेंच्या वकिलांचं म्हणणं आहे. शिंदेंच्या वकिलाचं म्हणणं आहे की हा निकाल आमच्या बाजूनेच लागेल, आमची बाजू तगडी आहे. पण न्यायमूर्ती काय ठरवतात हे अजून गुलदस्त्यात आहे. आणि जर 12, 13, 14ला सुनावणी झाली नाही तर काय होणार हे आपण पुढे बघूया. पण आज सकाळी कोर्टात काय झालं हे आधी मी तुम्हाला सांगतो सविस्तरपणे. या खटल्यामध्ये उद्धव ठाकरेचे मुख्य वकील आहेत उद्धव ठाकरेंचे कपिल सिब्बल. आज कोर्टामध्ये कपिल सिब्बल यांच्या लक्षात आलं की न्यायमूर्ती सूर्यकांत पुन्हा एकदा दुसऱ्या खटल्यामध्ये गुंतलेले आहेत, तिथे अर्धी सुनावणी झालेली आहे आणि त्यामुळे ते आज आपल्या खटल्याची सुनावणी तातडीने घेऊ शकत नाहीत. आज सुनावणी सलग घेऊ शकणार नाहीत, ते तारीखच देतील. हे कपिल सिब्बल यांच्या लक्षात आलं. कपिल सिब्बल यांनी न्यायमूर्तींपुढे अशी मागणी केली की आता लवकरच महापालिका निवडणुका येत आहेत आणि त्यावेळेला शिवसेना हे नाव आणि निशाणी हे मुद्दे महत्त्वाचे ठरणार आहेत, त्यामुळे सुनावणीची तारीख लवकरात लवकर द्यावी अशी मागणी कपिल सिब्बल यांनी केली. त्यावेळी न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी कपिल सिब्बल यांना विचारलं की सुनावणीची तारीख मी देतो, पण जर आपण सलग सुनावणी घेतली तर तुम्हाला युक्तिवादासाठी किती वेळ लागणार आहे हे आम्हाला सांगा. त्यावेळेला कपिल सिब्बल यांनी सांगितलं, सर्व जे काही आमचं म्हणणं आहे दोन्ही पक्षांचं ते आम्ही लेखी दिलेलं आहे, रिटर्न स्टेटमेंट दिलेली आहे. आता युक्तिवाद जो करायचा आहे तो मुख्य मुद्द्यांवर करायचा आहे, त्यामुळे मला फार तर 45 मिनिटं लागतील. शिंदेंच्या वकिलांनी, मुकुल रोहतगी वगैरे वकील होते, त्यांनी असं सांगितलं की आम्हाला 1-2 दिवस युक्तिवादाला लागतील. एकूण न्यायमूर्तीने असा हिशोब काढला की 3 दिवस ही सुनावणी चालेल आणि नंतर आपण त्या सुनावणीच्या आधारे, या युक्तिवादाच्या आधारे आपला निर्णय देऊ शकू.
म्हणजे त्यामुळे 12, 13, 14 नोव्हेंबर अशा तारखा नक्की करण्यात आला. पण लक्षात घ्या, जेव्हा कपिल सिब्बल हे न्यायमूर्तींना सांगत होते की लवकरात लवकर सुनावणी घ्या, लवकरात लवकरची तारीख द्या, तेव्हा शिंदे यांच्या वकिलांना काहीही घाई नव्हती. ते म्हणत होते की आम्हाला डिसेंबरमधली सुद्धा तारीख चालेल. याचं कारण काय आहे? कोर्टामध्ये जेव्हा तुम्ही सांगता तेव्हा तुम्हाला घाई असायला हवी, तातडी असायला हवी. जर आपली बाजू मजबूत आहे तर कोर्टाने आपला खटला लवकरात लवकर ऐकावा असं एकनाथ शिंदेना का वाटत नाहीये? त्यांचे वकील असं का म्हणतायत आम्हाला नोव्हेंबर डिसेंबरमधली तारीख चालेल? म्हणजे जितकं जास्त लांबणीवर जाईल तेवढं चांगलं असं त्यांना का वाटतंय, हा खरा मुद्दा आहे. शिंदेना आपलं नाव आणि निशाणी जाईल या खटल्यामध्ये अशी भीती वाटते का? म्हणून त्यांना लांबची तारीख हवी आहे का? एकदा जशा विधानसभा आणि लोकसभा निवडणुका पार पडल्या तशा महापालिकेच्या निवडणुका सुद्धा पार पडू देत असं त्यांच्या मनात आहे का? म्हणून त्यांचे वकील दिरंगाई करतायत का? डिसेंबरची तारीख चालेल असं म्हणतायत का? हा संशोधनाचा विषय आहे, लक्षात घ्या. कारण दोन निवडणुका गेल्या म्हणजे खरं तर आता उद्धव ठाकरेंकडे जी तात्पुरती निशाणी दिलेली आहे, तात्पुरती हे लक्षात घ्या, दोघांच्याही निशाण्या तात्पुरत्या आहेत. शिंदेंची निशाणी धनुष्यबाण ही तात्पुरती आहे, कायमची त्यांना मिळालेली नाही, आणि उद्धव ठाकरेंची निशाणी मशाल ही सुद्धा तात्पुरती आहे. सुप्रीम कोर्टाने खटला पेंडिंग असेपर्यंत ही निशाणी आहे असं सांगितलेलं आहे. खरं तर आता उद्धव ठाकरेंना मशाली निशाणी बदलायची आहे का हा खरा प्रश्न आहे. कारण मशाली निशाणी आता गावखेड्यापर्यंत पोचलेली आहे, गल्ली गल्लीत पोचलेली आहे. मुद्दा असा आहे, उद्धव ठाकरेंच्या वकिलांची काय मागणी आहे लक्षात घ्या, कपिल सिब्बल यांची, की शिंदेना जी निशाणी आणि नाव देण्यात आलं ती अन्यायकारक पद्धतीने देण्यात आलेली आहे. इलेक्शन कमिशन ने राजकीय हेतूने केलेलं आहे, दबावाखाली हे केलेलं आहे असा उद्धव ठाकरेंचा आक्षेप आहे. नियम तोडून हे केलेलं आहे. नावाविषयी निर्णय घेण्याचा अधिकार तर इलेक्शन कमिशनला नाही, शिवसेना या नावाविषयी, राजकीय पक्षाच्या नावाविषयी. निशाणी ते ठरवू शकतात, पण पद्धत अशी आहे की निशाणी आधीची जी असते ती गोठवली जाते आणि दोन्ही गटांना नव्या निशाण्या दिल्या जातात. इथे शिंदेना धनुष्यबाण देण्यात आलं आणि शिवसेना हे नाव देण्यात आलं, हा पक्षपात आहे असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे आणि तसाच त्यांच्या वकिलांचा युक्तिवाद आहे. आता उद्धव ठाकरेंच्या वकिलांचं असं म्हणणं आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंचं असं सुप्रीम कोर्टाला सांगणं आहे की तुम्ही आमची निशाणी जी आहे मशाल हीच ठेवलीत तरी चालेल, पण शिंदेंची निशाणी धनुष्यबाण ही गोठवून टाका आणि त्यांना नवी निशाणी द्या. शिवसेना नावाबाबत जे काय निर्णय घ्यायचा तो सुप्रीम कोर्टाने लवकरात लवकर घ्यावा असंही उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे.
पण निशाणी जर गेली शिंदेंची तर शिंदेंची फार मोठी अडचण होऊ शकते, हे uddhav thackeray जाणतात. अजून जे शिवसेनेचे जुने मतदार आहेत, परंपरागत मतदार आहेत, त्यांना धनुष्यबाण या निशाणीची सवय आहे. त्याचा फायदा शिंदेना लोकसभा विधानसभा निवडणुकीत निश्चितपणे झालेला आहे. तो फायदा यापुढे होऊ नये म्हणून त्यांची निशाणी गोठवली जावी अशी मुख्य मागणी uddhav thackeray आहे. आणि स्पष्ट आहे की शिंदे उशीर करतायत, शिंदेना लांबची तारीख हवी आहे, शिंदेंचे वकील टाळाटाळ करतायत किंवा डिसेंबर मधली तारीख मिळाली तरी चालेल असं म्हणतायत, कारण त्यांच्या मनात 100% भीती आहे की आपली निशाणी आणि नाव गेलं तर आपलं काय होईल. लक्षात घ्या, आजपर्यंत लोकसभा असेल विधानसभा असेल, भारतीय जनता पक्षाला eknath shinde यांच्या शिवसेनेची गरज होती. आता ती गरज संपलेली आहे. भाजपच्या 137 जागा आलेल्या आहेत आमदारकीच्या, 137 आमदार आहेत. अपक्षांच्या मदतीने ते थेट बहुमत मिळवू शकतात. आता शिंदे असले काय नसले काय, भाजपला बहुमताच्या गणितात फारसा फरक पडत नाही. आधी असं म्हटलं जातं की निवडणूक आयोगावर दबाव होता, राजकीय दबाव होता, सत्ताधाऱ्यांचा दबाव होता, म्हणून शिंदेंच्या बाजूने निर्णय लागला. आता तसं होईलच हे सांगता येत नाही, म्हणून शिंदेंच्या मनामध्ये धाकधूक असावी असं म्हणायला वाव आहे. 100% धाकधूक असणार. काय होऊ शकतं या खटल्यामध्ये? जस्टिस सूर्यकांत यांच्या समोरच हा खटला चाललेला आहे, त्यांना यातले तपशील पूर्णपणे माहिती आहे. या खटल्यामध्ये 3 निर्णय लागू शकतात. एक तर शिंदेना दिलेलं नाव आणि निशाणी कायम राहू शकते. नंबर 2, uddhav thackeray बाजूने निर्णय होऊ शकतो की शिवसेना हे नाव तुमचं आहे, धनुष्यबाण ही निशाणी तुमची आहे, किंवा शिंदेंची निशाणी गोठवण्याचाही निर्णय होऊ शकतो. चौथा एक निर्णय आहे, पण त्याची शक्यता कमी आहे, की सुप्रीम कोर्ट असं सांगेल की इलेक्शन कमिशन ही घटनात्मक संस्था आहे, त्यामुळे आम्ही काही आदेश द्यायच्याऐवजी इलेक्शन कमिशनने या सगळ्या प्रकरणाचा पुन्हा एकदा फेरविचार करावा असाही निर्णय येऊ शकतो, पण ज्याची शक्यता कमी आहे असं म्हटलं जातंय. त्यामुळे दोन्ही बाजूला धाकधूक आहे, पण जास्त कुणाला गमवावं लागेल तर ते शिंदे गटाला गमवावं लागेल आणि भाजप त्यावरच नजर ठेवून आहे. जर eknath shinde आणि त्यांच्या शिवसेनेला धनुष्यबाण निशाणी मिळाली नाही महापालिका निवडणुकीला तर त्यांची मोठी अडचण होणार हे स्पष्ट आहे. या उलट uddhav thackeray जर धनुष्यबाण निशाणी मिळाली तर आपली गेलेली प्रॉपर्टी परत मिळवल्याचं समाधान त्यांना मिळणार. शिवसेना हे नाव मिळालं तर हे समाधान द्विगुणित होणार, दुप्पट होणार, हे लक्षात घ्या. पण शिंदेना गमावण्यासारखं खूप काही आहे आणि शिंदेंच्या भवितव्याला यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. आधीच गेले 8-10 महिने जर तुम्ही बघितलं तर भाजपने शिंदेना अतिशय वाईट वागणूक दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिंदे यांना त्यांची जागा दाखवून देत आहेत असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. शिंदे यांच्या मंत्र्यांवर आरोप झाले तेव्हाही त्यांचं मंत्रिपद वाचवण्यासाठी शिंदेना गयावया करावी लागलेली आहे. अखेर फडणवीसांनी राजकीय गरज ओळखून केवळ ताकीद देऊन या मंत्र्यांना सोडून दिलेलं आहे. त्यामुळे शिंदे यांचा हात दगडाखालीच आहे हे लक्षात घ्या. अशा परिस्थितीत जर शिंदेंची निशाणी आणि नाव गेलं तर शिंदेंची मोठी अडचण होऊ शकते. त्यामुळे शिंदेंचे वकील असं म्हणतायत, पुढची तारीख द्या, पुढची तारीख द्या, महापालिका निवडणुकीनंतर हा निकाल लागला तरी सुद्धा चालेल, म्हणजे त्यांना सुस्कारा सोडता येईल. महापालिका निवडणुकीलाही हीच निशाणी कायम राहील, धनुष्यबाण. फार तर काय, sharad pawar आंच्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या खटल्यामध्ये जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही पेपरमध्ये जाहिरात द्या की सुप्रीम कोर्टामध्ये खटला चालू आहे आणि ही जी निशाणी आहे ती सब्जेक्ट टू that खटला आहे, म्हणजे त्या खटल्याशी संबंधित आहे, त्या खटल्यानंतर हिचा फेरविचार होऊ शकतो, अशी जाहिरात द्या. एवढंच सांगू शकतं सुप्रीम कोर्ट शिंदेना जर सुनावणी पुढे गेली तर. प्रश्न असा आहे, आता 12, 13, 14 नोव्हेंबर ही तारीख तर दिलेली आहे जस्टिस सूर्यकांत यांनी. 3 न्यायमूर्ती होते आजच्या खंडपीठामध्ये, न्यायमूर्ती सूर्यकांत, उज्ज्वल भुयान आणि NK Singh. 12 November ही तारीख दिलेली आहे. पण समजा 12 नोव्हेंबरला काही अडचण आली तर पुन्हा सुनावणी पुढे जाऊ शकते. मी तुम्हाला वाईटातली वाईट परिस्थिती सांगतोय. सुप्रीम कोर्टात काहीही घडू शकतं. सुप्रीम कोर्टाच्या रोस्टरवर माझा विश्वास नाही हे लक्षात घ्या. शिवसेनेचे दोन्ही खटले ज्या पद्धतीने रेंगाळत आहेत त्यावरून मला या रोस्टरकडून काही आशा करावी असं वाटत नाही. पण समजा 12 नोव्हेंबरला हा खटला नाही आला तर सुनावणी पुन्हा पुढे जाऊ शकते, हेही लक्षात घ्या. आणि गंमत म्हणजे यातले न्यायमूर्ती सूर्यकांत जे आहेत ते नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सरन्यायाधीश होत आहेत, चीफ जस्टिस होत आहेत.
न्यायमूर्ती भूषण गवई यांची मुदत संपते नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. ते सरन्यायाधीश झाल्यानंतर त्यांच्याकडे कामाचा भार वाढणार आहे आणि त्यानंतर ते या खटल्याला किती प्राधान्य देऊ शकतात हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे 12ला सुनावणी व्हावीच 12 नोव्हेंबरला अशी प्रार्थना उद्धव ठाकरेंचे वकील करत असतील. शिंदेच्या वकिलांना सुनावणी पुढेच जायला हवी आहे. 12 नोव्हेंबरला कोणत्याही परिस्थितीत सुनावणी झाली पाहिजे आणि 3 दिवसात हा खटला संपला पाहिजे अशी प्रार्थना उद्धव ठाकरेंचे वकील करत असतील. बघूया काय होतंय. पण अत्यंत महत्त्वाचे दोन प्रश्न इथे निर्माण होतात. एक तर सुप्रीम कोर्टाच्या रोस्टरविषयी. रोस्टर म्हणजे कोणत्या जज पुढे कोणती केस जाणार आहे. मास्टर ऑफ रोस्टर असं कुणाला म्हटलं जातं तर ते चीफ जस्टिसला म्हटलं जातं. सरन्यायाधीश हा कोण आहे? तो मास्टर ऑफ रोस्टर आहे. म्हणजे कोणत्या न्यायाधीशापुढे, कोणत्या खंडपीठापुढे कोणती केस जाणार हे सरन्यायाधीश ठरवतात. माझा मुद्दा इतकाच आहे की कोणत्या खटल्याला प्राधान्य द्यायचं हे सरन्यायाधीश कसं ठरवतात? यामध्ये काही पारदर्शकता आहे का? का असं म्हटलं जातं की बडे बडे वकील एका विशिष्ट न्यायमूर्ती समोर एखादी केस यावी म्हणून काही राजकारण खेळतात, ते खरं आहे का? हे प्रश्न सामान्य माणसाच्या मनात आहेत. जर सरन्यायाधीश हे मास्टर ऑफ रोस्टर असतील तर हे जे दोन खटले आहेत, एक खटला पक्षांतराविषयीचा शिवसेनेचा uddhav thackeray विरुद्ध eknath shinde आणि दुसरा खटला नाव आणि निशाणीविषयीचा, त्याचं राजकीय महत्त्व माजी सरन्यायाधीशांनाही कळलेलं नाही. म्हणजे त्यावेळेला चंद्रचूड होते, त्यांनी 11 मे 2023ला शिंदेच्या सरकारविरुद्ध ते बेकायदेशीर असा निर्णय दिला होता. तरीसुद्धा जेव्हा विधानसभा अध्यक्षांनी कुणीही पक्षांतर केलेलं नाही असा निर्णय दिला आणि त्याला आव्हान दिलं उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये, न्यायमूर्ती चंद्रचूड तेव्हाही होते, रिटायर झालेले नव्हते, तरीसुद्धा एकही तारीख पडलेली नाही पुढे आणि सुनावणी झालेली नाही, हे लक्षात घ्या. यातून मुद्दा असा उपस्थित होतो की राजकीय खटल्याला एक काहीतरी कालमर्यादा असते, तुम्ही केव्हाही त्याचे निर्णय घेऊन चालत नाही. जर पक्षांतराविषयीच्या खटल्याचा निर्णय त्या त्या विधानसभेच्या कालमर्यादेत झाला नाही तर त्याचा उपयोग काय? हां, बरोबर आहे, अकॅडमिक उपयोग आहे, पण प्रत्यक्ष राजकारणावर त्याचा काहीच परिणाम होणार नाही. जसं महाराष्ट्रात झालेलं आहे, सुटले सगळे, शिंदेबरोबर ते 40 लोकांनी पक्षांतर केलं ते सुटलेले आहेत. आता खटला पेंडिंग आहे, उद्धव ठाकरेंनी आव्हान दिलेलं सुप्रीम कोर्टात, पण कधी सुनावणी होईल कोणाला माहीत आणि त्याचा काही उपयोग नाही, कारण गेल्या महाराष्ट्र विधानसभेची मुदत संपलेली आहे आणि नवी महाराष्ट्र विधानसभा आता तिथे स्थानापन्न झालेली आहे.
मग सुप्रीम कोर्टाच्या या दिरंगाईमुळे किंवा न्यायव्यवस्थेच्या या दिरंगाईमुळे राजकीय भ्रष्टाचाराला प्रोत्साहन मिळतं का, हा खरा प्रश्न आहे. जर योग्य वेळी या खटल्याची सुनावणी होऊन 11 मे 2023चा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता की शिंदे यांचं सरकार बेकायदेशीर आहे, फक्त उद्धव ठाकरेंनी राजीनामा न दिल्यामुळे आम्ही त्या खटला सरकारला बडतर्फ करू शकत नाही, त्या निर्णयाविषयी काही कारवाई झाली असती, ज्या ज्या लोकांनी पक्षांतर केलं शिंदे यांच्या बरोबर त्या सर्वांवर कारवाई झाली असती जर विधानसभेच्या मुदतीत हे घडलं असतं तर. पण आज ते होऊ शकत नाही. ही सगळी माणसं कोणतीही शिक्षा न होता सुटलेली आहे. अशा वेळेला या पक्षांतर विरोधी कायद्याचा आणि 10व्या शेड्यूलचा उपयोग काय आहे हा प्रश्न निर्माण होतो. हा विचार खरं तर या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने करायला हवा. आपण जर खटले इतक्या दिरंगाईने ऐकणार असू तर त्याचा परिणामच शून्य होतो. तोच मुद्दा नाव आणि निशाणीविषयीच्या खटल्यात. याचं कारण, जर लोकसभेची निवडणूक उद्धव ठाकरेंनी निशाणी बदलून लढवली, मशाली निशाणी घेतली, विधानसभेची निवडणूकही मशाली निशाणी घेऊन लढवली आणि शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण राहिलेलं आहे, शिंदेना अनड्यू ॲडव्हान्टेज मिळालेला आहे हे लक्षात घ्या. निवडणूक आयोगाच्या पक्षपातीपणामुळे एकनाथ शिंदेना अनड्यू ॲडव्हान्टेज मिळालेला आहे. म्हणजे त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत काय भानगडी झाल्या, वोट चोरी कशी झाली हे राहुल गांधी सांगतायत, त्याविषयी तर मी बोलतच नाहीये. हे लोक जिंकलेले जे आहेत महायुतीवाले, हे डांबरटपणा करून जिंकलेले आहेत हे लक्षात घ्या. पण शिंदेना या धनुष्यबाण निशाणीमुळे अनड्यू ॲडव्हान्टेज मिळालेला आहे आणि हे सत्ताधारी पक्ष आणि निवडणूक आयोगाच्या संगनमताने झालाय असा आरोप होतो. उद्या या खटल्याच्या सुनावणीला दिरंगाई केल्याबद्दल सुप्रीम कोर्टाला सुद्धा दोष दिला जाईल, किंबहुना महाराष्ट्रातले लोक उद्धव ठाकरेंचे समर्थक तो दोषही देत आहेत. उद्धव ठाकरेंनी एक दोनदा सुप्रीम कोर्टाच्या दिरंगाईबद्दल जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यामध्ये काही गैर नाहीये. ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. त्यामुळे मला असं वाटतं हा जो खटला आहे आता नाव आणि निशाणीचा, uddhav thackeray विरुद्ध eknath shinde, या खटल्याची कोणत्याही परिस्थितीत 12 नोव्हेंबरला सुनावणी व्हायला हवी. 12, 13, 14 ऐका युक्तिवाद आणि निकाल देऊन टाका, संपून टाका हा खटला. ही जबाबदारी न्यायमूर्ती सूर्यकांत यांची आहे. सूर्यकांत यांनी पक्षांतराच्या केसमध्ये ते व्हेकेशन जज असताना एक गडबडीचा निर्णय दिला होता. त्या निर्णयामुळे महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण बदललं होतं. ते पापक्षालन करायची त्यांना आत्ता संधी आहे, लक्षात घ्या. जे खटले इतक्या दिरंगाईने ऐकले जात आहेत त्याचे जे राजकीय परिणाम व्हायचे ते झालेले आहेत. त्यामुळे मुख्य न्यायमूर्ती होण्यापूर्वी सूर्यकांत यांनी 12, 13, 14 नोव्हेंबरला हा खटला ऐकला आणि त्याचा निकाल दिला. जो काय निकाल असेल तो, मी त्याच्या 3-4 शक्यता तुम्हाला सांगितलेल्या आहेत. माझं असं म्हणणं आहे, असीम सरोदे यांचं पण हेच म्हणणं आहे की कायद्यानुसार घटनेनुसार निकाल झाला तर तो उद्धव ठाकरेंच्या बाजूने असेल, पण घटनेनुसार निकाल होईल याची काही शाश्वती आजच्या काळात देऊ शकत नाही कोणी. कोण कुठून कसा दबाव आणेल हेही आपण सांगू शकत नाही. पण काही असेल तरी लवकरात लवकर निकाल लागावा आणि तुकडा पडावा एवढीच आपली सगळ्यांची इच्छा आहे. मला असं वाटतं तुम्ही सगळे माझ्याशी सहमत व्हाल याबाबत. आज इथेच थांबतो.